वडणगे तालुका करवीर येथील सुभाष ग्रुप वडणगे आणि वडणगे गावचे सुपुत्र, माजी लोकनियुक्त सरपंच, सुभाष बिगर शेती पतसंस्थेचे चेअरमन, सुभाष दूध संस्था चेअरमन, सर्वपक्षीय हद्दवाढ विरोधी कृती समिती शिलेदार माननीय श्री सचिन चौगले भैया, सेवा सोसायटी माजी चेअरमन सुनील लांडगे, राजू चौगले आणि प्रवीण चौगले, माननीय श्री चंद्रकांत शिंदे साहेब, सागर चौगले, लखन चौगले यांच्या हस्ते रावसाहेब हजारे साहेब यांचा सत्कार करण्यात आला. Kolhapur ची समस्या बघितली तर ट्रॅफिकच्या बाबतीत जनतेने शिस्त बाळगणे गरजेचे आहे, असे आमचे प्रतिनिधी ज्योतिराम घोडके वडणगे यांच्याशी बोलताना सचिन चौगले साहेब यांनी सांगितले. सुभाष ग्रुपच्या वतीने अनेक उपक्रम राबवले आहेत, यापुढे पण असे उपक्रम राबवले जातील, असे आमचे प्रतिनिधी ज्योतिराम घोडके वडणगे यांच्याशी बोलताना सचिन चौगले यांनी सांगितले. Kolhapur च्या ट्रॅफिकची शिस्त लागणे आजच्या काळाची गरज आहे. तसंच वाहनधारकांना ट्रॅफिकचा चाप बसेल व सर्वच नियम पाळले जातील, ही तर आजच्या काळाची गरज आहे. वडणगे प्रतिनिधी ज्योतिराम घोडके, वडणगे, तालुका करवीर.